रामनवमीला करा हे उपाय, होतील मनोकामना सर्व पूर्ण, प्रत्येक समस्येचं होईल समाधान. यंदा 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी देशभरात साजरी केली जाते आहे. रामनवमीच्या दिवशी घरातील सुखसमृद्धीसाठी काही विशेष उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळू शकतो. तुमच्या घरात सुखसमृद्धीचे योग येतात. तुम्हाला या व्हिडिओमार्फत असे काही खास उपाय सांगणार आहेत जे केल्याने प्रभू श्री रामचंद्र यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. चला तर मग रामनवमी निमित्त विशेष काय उपाय आहेत ते जाणून घेऊयात. हे उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण असून प्रभू श्री रामचंद्राचा जन्मोत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या घरी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम म्हणजे भगवान विष्णू यांचा अवतार असून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. या पावन दिनी तुम्ही काही खास उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. चला तर जाणून घेऊयात रामदिवशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत. तर रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान पूजापाठ झाली की एखाद्या राम मंदिरात जाऊन शांत मनाने रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक समस्येचं समाधान होऊ शकते. रामनवमीच्या दिवशी स्नान पूजापाठ झाल्यानंतर घरातील देवघर गंगाजलाने शुद्ध करा. एखाद्या लाकडी चौकटीवर किंवा पाटावर प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर दक्षिणावर्ती शंखात दूध आणि केशर भरून प्रभू श्री राम यांच्या मूर्तीवर अभिषेक करा. असे केल्यामुळे तुमचे पेमेंट अडकले असेल तर ते मिळेल, तसेच घरातील सुखसुविधा वाढतील. रामनवमीच्या दिवशी श्रीरामांची पूजा करताना रामभक्त हनुमानजी यांचे नक्की स्मरण करा. घरामध्ये सुंदरकांडाचे पठण करा. यामुळे प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. रामनवमीच्या दिवशी माकडांना चणे, केळी आणि इतर फळे खाऊ घालणे हा असा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. तसेच रामनवमीच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. संध्याकाळी प्रदोष काळात तुळशीसमोर दिवा लावा, तसेच 3 प्रदक्षिणा घाला. असे सांगितले जाते की भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजे विष्णूंचा अवतार आहे. त्यामुळे त्या दिवशी तुळशीच्या संदर्भात उपाय केल्याने प्रभू श्रीराम प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात एकता आणि सुखसमृद्धी वाढेल. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना 7 प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुमच्या घरातील धनधान्य वाढेल. रामनवमीच्या दिवशी तुमच्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची काळजी घ्या. रामनवमीच्या दिवशी कमीत कमी एका प्रकारचं धान्य करा. त्यामुळे तुमच्या घरातील धान्याचं कोठार सदैव भरलेलं राहील आणि माता लक्ष्मीचा सहवास नक्कीच तुमच्या घरी राहील.
रामनवमीला हे उपाय तुम्ही नक्की करा. ते उपाय कोणते आहेत? तर विवाह जुळताना जर विलंब होत असेल किंवा विवाहात काहीतरी अडथळे येत असतील तर प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांना हळद कुंकू आणि चंदन अर्पण करा. त्यामुळे विवाहात येणारे सर्व अडथळे दूर होतील. धनप्राप्तीसाठी किंवा बँक बॅलन्स तुमचा वाढावा म्हणून रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर 11 दिवे लावा. तुळशीच्या 108 पानांवर श्रीराम लिहून त्यांची माळ बनवा आणि प्रभू श्रीरामांना अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच जर जमत असेल, शक्य असेल तर राम मंदिरात 1.25 किलो चण्याची डाळ आणि गूळ दान करा. यामुळे तुमच्या मनासारखे तुम्हाला सर्व यश मिळेल. तर रामनवमीच्या दिवशी हे सर्व उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील व तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान होईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यामार्फत नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.